महापालिका निवडणुकीसाठी ठाकरेंची शिवसेना सज्ज होते. सव्वीस डिसेंबरपासून सलग चार दिवस मातोश्री निवासस्थानी बैठकांचं सत्र पार पडणार आहे. मुंबईतील पदाधिकाऱ्यांसोबत udhhavthakrey हे मातोश्रीवर बैठका घेणार आहेत. मुंबईतील विधानसभा मतदारसंघ निहाय पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचं आयोजन हे करण्यात आलं. आपले प्रतिनिधी चेतन सावंत आपल्यासोबत आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊ. चेतन.
विक्रांत, आपण पाहिलं होतं तर काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांनी जे जे निरीक्षक जे निरीक्षक नेमले होते मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे जे प्रमुख नेते असतील, विनायक राऊत असतील, त्याचबरोबर मुंबईतील जे प्रमुख नेते येतात त्यांना यांची समिती नेमली होती निरीक्षक म्हणून आणि या समितीकडनं अहवाल मागे मागवला होता.
हम्म हम्म हम्म
एकवीस डिसेंबर रोजी या निरीक्षकांनी मातोश्रीवर झालेल्या बैठकीत आपला अहवाल सादर केला होता आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी या या अहवालानंतर पुन्हा एकदा या निरीक्षकांची बैठक घेतली होती आणि त्या बैठकीत नेमका काय अहवाल आहे हे पाहिला होता, त्याचा आढावा घेतला होता आणि त्या अनुषंगाने आता मुंबईतील जे प्रमुख प्रमुख शहर आहेत त्यांच्या बैठका बोलवल्या आहेत. त्यामध्ये सव्वीस डिसेंबरला बोरिवली विधानसभा असेल, दहिसर असेल, म्हणजे सव्वीस डिसेंबरला पश्चिम उपनगर अशी बैठक बोलवलेली आहे. त्या पश्चिम उपनगरातील पदाधिकारी म्हणजे विभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील, या सगळ्यांची बैठक मातोश्रीवर होणार आहे. या बैठकीत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं म्हटलं जात आहे की स्वबळावर मुंबई महानगरपालिका निवडणूक लढवावी असा नारा आता सर्व पदाधिकारी देताना पाहायला भेटतात आणि या अनुषंगाने ही ह्या ज्या बैठकी आहेत सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस ह्या बैठका खूप महत्त्वपूर्ण मानल्या जात आहेत. नेमकं उद्धव ठाकरे या बैठकांनंतर काय निर्णय घेत आहेत हे पाहावं लागणार आहे. त्याचसोबत येणाऱ्या मुंबई महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, ह्या निवडणुकांवर एकोले दलाची भूमिका घेतात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. विक्रांत.
खरं आहे चेतन, त्यामुळे आता या सरत्या वर्षाच्या शेवटच्या चार दिवसांमध्ये ठाकरेंच्या ज्या बैठका पार पडत आहेत त्यामध्ये ठाकरे नेमकं काय मार्गदर्शन करतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.